नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. भारतीय बौद्ध महासभा जळगाव पुर्व अंतर्गत भुसावळ तालुक्याच्या वतीने पिंपळगाव बुद्रुक येथे दहा दिवसीय प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. काल दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन समारोह आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय उत्तम सुरवाडे हे होते. प्रमुख मार्गदर्शिका केंद्रीय शिक्षिका आदरणीय वंदनाताई वाहुळे या होत्या. जिल्हा महिला अध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई अहिरे, जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय शैलेंद्र जाधव, जिल्हा सचिव आदरणीय एस पी जोहरे, भुसावळ तालुका सरचिटणीस आदरणीय अरुण तायडे, तालुका कोषाध्यक्ष आदरणीय कैलास सपकाळे, तालुका संस्कार उपाध्यक्ष आदरणीय आनंद मित्र जाधव गुरुजी, बोदवड तालुका सरचिटणीस आदरणीय प्रमोद सुरवाडे, बोदवड तालुका संरक्षण विभाग सचिव आदरणीय जीवन बोदडे, शेलवड येथून आलेले आदरणीय आनंद बोदडे, आदरणीय दीपक बोदडे, वंचित बहुजन आघाडी भुसावळ तालुका अध्यक्ष आदरणीय प्रमोद बाविस्कर व पिंपळगाव येथील श्रद्धावान बौद्ध पंचमंडळ यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. सूत्रसंचालन आदरणीय अरुण तायडे गुरुजी यांनी करत त्रिशरण पंचशील घेऊन मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा महिला अध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई अहिरे, जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय शैलेंद्र जाधव, जिल्हा सचिव आदरणीय एस पी जोहरे यांनी उपासिका शिबिरास शुभेच्छा देत मंगलकामना दिल्या व शेवट भुसावळ तालुका अध्यक्ष आदरणीय उत्तम सुरवाडे यांनी शुभेच्छा देऊन कार्यक्रम समाप्त करण्यात आला व पुढील शिबिर कपिलवस्तू नगरला उद्घाटन करण्यासाठी जिल्हा तालुका पदाधिकारी रवाना झाले. भुसावळ तालुका प्रतिनिधी प्रमोद बाविस्कर.
आहे आणि त्यासाठी माझी नियुक्ती केलेली आहे, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि पुढील दहा दिवसा दहा दिवसे प्रशिक्षण शिबिरासाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
काही अंधश्रद्धेला बळी पडलेले आहेत त्यांना सुद्धा आपल्याला थांबवायचं आहे. आणि आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे कष्ट करून हा धम्म दिलेला आहे भगवान बुद्धांचा, त्या धम्मानुसार आचरण करण्यासाठी आम्ही फार प्रयासाने ताई साहेबांना नाशिकहून तुमच्यासाठी बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी त्या तुम्हाला फार सुंदर असं मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या संस्काराचे आदरणीय आनंद भाऊ सपकाळे, आमचे प्रमोद दादा सुर.